ऐक ना, आपल्या शेजारी एक नवीन कपल राहायला आलंय.
हम्म. मग?
आणि तिथल्या शेजाऱ्याची एक गोष्ट सांगायची आहे.
काय?
बोल ना नेन काही.
सांग ना.
नवीन शेजारण्याचे गुण किती, इतली भारी काढते रांगोळी. नवीन शेजारण्याचे गुण किती, इतली भारी काढते रांगोळी.
बर.
आम्ही ना किती बी करा, आमच्या नशिबात फक्त जळेल पोळी.
असं आहे का?
हम्म.
रोज जळेल पोळी खातो का तू?
नाही का मग?
जदय तदय नुसता नाव ठेवस तरी बी गपागप हाताळस. जवळ तो नुसता नाव ठेवस तरी बी गपागप हादळस. शेजारीन खरंच गुन्हा आहे ती, म्हणून नवऱ्याला रोज बदळस.
असं आहे का?
मग काय पाहिजे तुले? चांगली रांगोळी का जळेल पोळी?
<laughs> जळेल पोळी.
तुम्हाला घर काय आहे? चांगली रांगोळी की जळेल पोळी?